नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, Admin Ninad ह्या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण गुगल क्रोमवरून शालार्थ या वेबसाईटवरून पे स्लिप कशी डाउनलोड करायची याची माहिती घेऊया. याकरिता गुगलला सर्च ऑर टाईप URLमध्ये SHALARTH अर्थातच शालार्थ असं टाईप करायचं आहे. पहिली जी वेबसाईट ओपन होते ज्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र shalarth.maharashtra.gov.in च्या वेबसाईट वेब पोर्टल आपल्याला ह्या ठिकाणी दिसते. त्याला क्लिक करूनच आपण शालार्थवरून पे स्लिप डाउनलोड करू शकतो. याकरिता ह्या लिंकला क्लिक केल्यावरती आपण शालार्थच्या वेबसाईटला रिडायरेक्ट होते, ज्याच्यामध्ये हेल्पडेस्क असेल, इम्पॉर्टंट लिंक्स असतील, या माध्यमातून शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारीही या वेबसाईटवरून आपली माहिती प्राप्त करून घेऊ शकतात. डाव्या कोपऱ्यामध्ये शालार्थ लॉग इन असा सेक्शन आहे. या ठिकाणी आपला शालार्थ ID न चुकता, म्हणजे अल्फान्यूमरिक असल्यामुळे अल्फाबेटिकल आणि न्यूमरिक अक्षरे आकडे व्यवस्थितरित्या टाईप करून घ्यायचे आहेत. आणि ह्या ठिकाणी आपण युजरनेममधून शालार्थ ID press करतो आहोत. शक्यतो हा कॉपी पेस्ट करून एडिट करून पेस्ट केला चांगला. त्यानंतर पासवर्ड सेक्शनमध्ये आपण पासवर्ड टाकतो आहोत. प्रत्येकाचा पासवर्ड वेगळा असणार आहे. शालार्थ वेबसाईटला कॅप्चा कोडचा एरर बऱ्याच ठिकाणी आलेला आहे. आपण captcha code does not match असा देखील त्यांचा सेक्शनला एरर येत असतो, जसा की ह्या ठिकाणी आला आहे. अनेक शिक्षकांनी 10-10, 15-15 वेळा हे ट्राय करून बघितलेलं आहे. पहाटे, रात्री उशिरा वेबसाईट चांगली चाललेलं अशा ठिकाणी त्यांनी ट्राय करून पाहिलेलं आहे. मात्र कॅप्चा कोड not match हा एरर बऱ्याच वेळा आलेला आहे. त्यामुळे शालार्थ वेबसाईटचा हा एरर रिझॉल्व्ह करण्याकरिता कॅप्चा कोड पुन्हा पुन्हा रिफ्रेश करायचा आणि परत परत टाकायचा हाच एक ऑप्शन ह्या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. जसं की या ठिकाणी मी युजर नेम टाईप करून कॉपी पेस्ट करून घेतलेला आहे, कॉपी केलेला आहे क्लिपबोर्डवरती. पासवर्डच्या ठिकाणी मी माझा पासवर्ड ह्या ठिकाणी पेस्ट करत आहे. आणि कॅप्चा कोड टाकत असताना शक्यतो I आणि L अशी अक्षरं टाळायची आहेत, त्यामध्ये कन्फ्युजन होत असतं. आता हे 32GBVN ही अक्षरे कुणालाही सहजरित्या समजू शकतात आणि ते सबमिट केल्यावरती आपण पुढच्या सेक्शनला सहजरित्या जाऊ शकतो. हे बघा, आपण गुगल क्रोमला मोबाईलला हे ॲप्लिकेशन टेस्ट करतो आहे, वेबसाईट ट्राय करून पाहतो आहोत. शालेय शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व्यवस्थापन प्रणाली अर्थातच शालार्थ. या ठिकाणी डाव्या कोपऱ्यामध्ये एकच ऑप्शन आहे, जो आहे वर्कलिस्ट. त्याच्या खाली आहे एम्प्लॉई कॉर्नर, त्याच्या खाली आहे employee pay slip. Employee pay स्लिपला गेल्यावरती आपण सुरुवातीला आपलं नाव, आपलं शालार्थ ID, आपलं date of joining, date of birth, office designation कुठलं आहे ते हे वेळच्यावेळी पाहून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्यानुसारच आपल्याला आपले डिटेल्स व्यवस्थित आहेत हे पाहता येतील. मंथ सिलेक्ट करून घेतल्यानंतर आता मी इयर सिलेक्ट करतो आहे, ज्या वर्षाची महिन्याची पेस्लिप डाउनलोड करायची आहे ते सिलेक्ट केले. या ठिकाणी बघा, PDFच्या माध्यमातून ही पेस्लिप माझ्यासमोर ओपन झालेली आहे. माझं नाव मी चेक करून घेतलेलं आहे. इमॉल्युमेंट्समध्ये जे आपल्याला पगार प्राप्त होतो, जे भत्ते प्राप्त होतात त्याची माहिती आहे. गव्हर्नमेंट रिकव्हरीजमध्ये NPS असेल, GPF असेल त्याची माहिती रिकव्हरीची दिलेली आहे. या ठिकाणी ही डाउनलोड करून घेण्याकरता प्रिंट ऑप्शनला मी क्लिक केलं आहे. प्रिंट ऑप्शनला बघा, आपली सगळी शालार्थची जी पे स्लिप आहे एका महिन्याची ती आपल्याला इथे दिसते. इथे मी प्रिंट करून कुठल्याही एका डॉक्युमेंटमध्ये, फोल्डरमध्ये मी सेव्ह करून घेऊ शकतो.
त्याच पद्धतीने इथून मी प्रिंट देखील देऊ शकतो प्रिंटरला कनेक्ट करून. इथं मी क्लोज ऑप्शनला क्लिक करून पुन्हा एकदा मेन वेबसाईटला आलेलो आहे, ज्यामध्ये सर्व डिटेल्स आपल्याला दिसत आहेत. नवीन पेस्लिप जनरेट करू शकतो. उजव्या कोपऱ्यामध्ये वरती लॉगआउटचं ऑप्शन आपल्याला दिसत आहे. लॉगआउटला क्लिक केल्यावरती आपण मेन विंडोला परत देखील आलो. जेणेकरून शालार्थ लॉग इन असेल त्या माध्यमातून पुन्हा एकदा आपण इतर शिक्षकेतर आणि शिक्षक कर्मचाऱ्यांची पेस्लिप डाउनलोड करू शकतो. अशा रीतीने हा व्हिडिओ मी तयार केला आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला आहे, व्हिडिओला जरूर लाईक, शेअर करा आणि Admin YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.